नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा असा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या सर्व दिवसांची अतिशय कामात येणारी माहिती सांगणार आहे. नवरात्रीचे नऊ दिवस, नऊ शुभ रंग, नऊ नैवेद्य आणि नऊ माळा, देवीचे नऊ रूपांची नावे इत्यादी सर्व तुम्हाला मी यातून माहिती देणार आहे. तर तेव्हा व्हिडिओ संपूर्ण अवश्य पहा आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि श्री Swami Samarth कमेंट नक्की करा किंवा जय माता दी कमेंट अशी केली तरी चालणार आहे. तर चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये वार आहे सोमवार. या दिवशी बघा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि दोन ऑक्टोबर रोजी दोन हजार पंचवीसमध्ये या दिवसांपर्यंत शारदीय नवरात्र ही असणार आहे. ज्यावेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवार किंवा सोमवारी होतोय त्यावेळेस देवीचे वाहन असतं ते म्हणजे हत्ती. त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे आणि देवीचे वाहन हत्ती आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावं. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं आणि या वाहनांचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो. जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगले पीक येते असं म्हटलं जातं. तर नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना आहे. या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार. या दिवशीचा शुभ रंग हा आहे पांढरा. नैवेद्य आहे गाईचे तूप किंवा गाईच्या तुपांपासून बनलेले पदार्थ नैवेद्यामध्ये तुम्ही दाखवू शकता. आणि देवीचं प्रथम रूप आहे शैलपुत्री, हे नाव आहे देवीचं. आणि आता दुसरं असं आहे ते म्हणजे बघा आंबा देवीला तसेच घटाला तुम्ही विड्यांची पानांची माळ घालू शकता. दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे लाल आणि नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवा. द्वितीय रूप असते ब्रह्मचारिणी, नाव आहे चामुंडा आणि देवीला तसेच घटाला तुम्ही गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलांची माळा तुम्ही घालू शकता. अतिशय शुभ मानले जातात गोकर्णाची फुले, निळी फुले, पांढरी फुलं. त्यानंतर दिवस आहे तिसरा, तर चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. या दिवशीचा शुभ रंग आहे निळा. नैवेद्यामध्ये दूध किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही दाखवू शकता. आणि आता देवीचे तृतीय रूप म्हणजे चंद्रघंटा, नाव आहे अष्टमुखी. देवीला तसेच घटाला तुम्ही तुळशीच्या पानांची माळ घालू शकता. त्यामध्ये तुळशीच्या मंजरी आल्या तरीही चालतील. तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा आपल्याला देवीला अर्पण करायच्या आहेत नवरात्रीमध्ये नऊ दिवसांमध्येच घटाला तसेच देवीला घालायच्या आहेत. आणि आता नवरात्रीचा देवीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार. या दिवशीचा शुभ रंग आहे पिवळा. नैवेद्य गोड भजी चतुर्थ रूप असते. कुष्मांडा नाव भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपण देवीला लवंगाची घालू शकतो. घटाला देखील तुम्ही लवंगाची माळ घालू शकता. आणि पाच सात आणि अकरा या संख्येमध्ये फक्त लक्षात ठेवा, लवंग हे फुलासहित असावेत. तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगाची माळ अर्पण करायची असते. नवरात्रीचा पाचवा दिवस याला म्हणतात ललिता पंचमी. या दिवशी तारीख आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे शुक्रवार. शुभ रंग आहे हिरवा. नैवेद्य आहे तुम्हाला केळी दाखवायची आहेत किंवा लाल रंगाचे फळ, डाळिंब, सफरचंद असे तुम्ही दाखवले तरी चालणार आहे. पाचवे रूप स्कंद माता, नाव ललिता आणि पाचवी माळ जी देवीला किंवा घटाला तुम्ही घालू शकता ती म्हणजे लाल फुलांची. त्यामध्ये जास्वंद, गुलाब, तेरडा किंवा लाल रंगाची जी सुवासिक फुलं असतात तशी तुम्ही घालू शकता माळ तरी चालेल. आता एक अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे ज्यामुळे तुमच्या म्हणजे नवरात्रीच्या माळांमध्ये गोंधळ होणार नाही. लक्षपूर्वक नक्की ऐका. बघा, सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार. या दिवशी आहे ललिता पंचमी. ही तिथी आहे रात्री दहा वाजेनंतर संपून मग षष्ठी तिथी लागणार आहे. त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्ठी म्हणून पाळला पाळता येणार नाही. अर्धी पंचमी अर्धी षष्ठी अशी काहीशी स्थिती या दिवसांची आहे. त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पाळायचा आहे. आणि या दिवशीचा शुभ रंग आहे राखाडी. देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो. देवीचे सहावे रूप आहे कात्यायनी, नाव महाकाली. या दिवशी देवीला तसेच घटाला आपण बेलाच्या पानांची माळ आपण घालू शकतो. जर तुमच्याकडे अगदी लहानसं टाक असेल किंवा लहानशी मूर्ती असेल तर फक्त बेलपत्र व्हायला आणि घटाला बेलांच्या पानांची माळ घातली तरी चालणार आहे. आणि यानंतर नवरात्रीचा सातवा दिवस म्हणजे सप्तमी, दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आहे. या दिवशीचा शुभ रंग आहे तांबडा अर्थात नारंगी. या दिवशी देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो. देवीचे सातवे रूप कालरात्री व नाव जगदंबा. आणि सातवी माळ तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची घातली तरी चालणार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या माळीला पुरणाचे दिवे देखील लावले जातात, तर त्याची आठवण इथे मी तुम्हाला करून देत आहे. यानंतर आता आपण नवरात्रीच्या आठव्या माळेची माहिती घेऊया. जो अतिशय महत्त्वाचा दिवस असतो अष्टमी किंवा कन्यापूजनेचा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे मंगळवार. या दिवशीचा शुभ रंग आहे मोरपंखी. नैवेद्य आहे आपण देवीला बघा खीरपुरी तसेच चण्याची सुकी भाजी म्हणजे हरभरे भिजवून त्यांची फक्त पर परतलेली अशी सुकी भाजी असते बघा, तीसुद्धा आपण दाखवली तरी चालतं. आणि खीरपुरीबरोबरच देवीला तुम्हाला एक सांगते, एक वस्तू अशी दाखवायची ती म्हणजे नारळ. तर हे देखील तुम्ही दाखवू शकता, फोडू शकता. देवीचे आठवे रूप महागौरी, नाव नारायणी आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानांची तुम्ही घालू शकता. या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका. आणि नववा दिवस म्हणजे महानवमी, या दिवशी शस्त्रपूजन आपल्याला करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचे उद्यापन देखील होईल, म्हणजे विसर्जन होईल. घटाचं यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे गुलाबी. देवीच्या नैवेद्यांमध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता, तीळ किंवा गूळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरी चालणार आहे आणि तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरी चालणार आहे. आंबाडीची अथवा तुम्ही मेथीची सुकी भाजी त्याबरोबर भाकरी किंवा चपाती असाही तुम्ही नैवेद्य ठेवला तरी चालणार आहे. आणि देवीचे नववे रूप असते सिद्धिदात्री, नाव आहे रेणुका. नवी माळ लिंबांची म्हणजेच आपलं जे खाण्याचे लिंबू असतं त्याची माळ तुम्हाला किंवा उगवलेल्या धान्यांची अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घातली तरी चालणार आहे. आणि देवीला जर लिंबाची माळ करून घालणं बघा शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकता. आता नवरात्रीची सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी आणि या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळख ओळखतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आपल्यासाठी. काही आपल्या कुटुंबांमध्ये कुळाचारानुसार याच दिवशी घट विसर्जन होते आणि या दिवशीची तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. या दिवशी सरस्वती यंत्राचं पूजन किंवा सरस्वतीची मूर्तीचं फोटोचं पूजन होतं. लहान मुलं म्हणजे विद्यार्थी दशेत असणारी मुलं पाटीपूजन करतात, वह्या पुस्तकांची पूजा करतात, वाहनांची पूजा आपण करत असतो सर्वजण. या दिवशी आपटे आपट्यांची पाने सोनं म्हणून या दिवशी वाटली जातात आणि शस्त्रोल्लंघन, रावण दहन, देवीची तळीसुद्धा या दिवशी आठवणीने भरावी आणि त्याशिवाय देवीचा कुळाचार पूर्ण होत नसतो. आणि देवीची आरती करावी, महानैवेद्यांमध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि झेंडूंची फुलं किंवा आंब्यांची पानं याचं तोरण आपण आपल्या दरवाजाला दाराला बांधायचं आहे. अशा माळा देवीला शेती अवजारांची शेतकऱ्यांनी पूजा करणे, शेत जमिनीला देखील नैवेद्य दाखवावा आणि खरेदीसाठी नवीन व्यवसायांसाठी हा अतिशय उत्तम दिवस असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. तर आता तुम्हाला समजलं असेल तर या दोन हजार पंचवीसमध्ये ही जी नवरात्र आहे शारदीय नवरात्र, तर ही खूप खास आहे कारण ही अकरा दिवसांची आहे त्यामुळे. तर आता तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आजचा तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करा. तर चला आजचा व्हिडिओ मी Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.